गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला या मंडळी, आधी नाश्ता उरकून घेऊ, नंतर मग गप्पा मारू तुमच्याशी. आज आपल्याकडे नाश्त्याला बघा काय आहे, उपमा बनवला इथे मस्तपैकी गरमागरम छान उपमा खाऊ. आणि आज शनिवार आहे त्यामुळे थोडासा आराम आहे, तर रिलॅक्स करू जरा. खूप दिवसांनी दुकान बसलो, इकडे पुढे समीक्षा बसलेली आहे आणि मी इथे बसलो आहे. खूप खूप दिवसांनी आलो आहे दुकानात बसलोय. दुकानात सामान नाही भरलं समीक्षाने. काय समीक्षा, आता सुट्ट्या चालू आहेत ना. तर मंडळी आता रात्र झाली, तुम्हाला माहिती लक्षातच आलं असेल, आता एंडिंग झाले. आता हे टॅनीला बघा, हे असं फिश फूड टाकावं लागतं. अजून टाक थोडंसं.
अंडा पैसा है आपके पास, अंडा पैसा,
हे असं फिश फूड असतं, फिश फूड नाही सॉरी, टॉर्टॉईज फूड.
अंडा पैसा, अंडा अंडा भी थोड़ा
टॉर्टॉईजमध्ये तो खातो आणि झोपतो याच्यात.
छमा छमा ये पाए.
मंडळी आता रात्र झाली आहे आणि आता झोपूया. आज दिवसभर काहीच नाही, आराम केला, आजचाच दिवस गेला सगळा. <clears throat> कुठे गेलो नाही, काय नाही, काही जास्त विशेष असं काम पण नाही केलं. आता झोपतो. आता उद्या आहे रविवार. तर चला tata, bye bye, good night, शुभरात्री. एक छोटीशी रील्स बनवली आज, शॉर्ट व्हिडिओ तो अपलोड केला आहे, तो बघा कसं वाटतं आणि सांगा, कमेंट करा. तर चला आता तुमचा जास्त वेळ न घेता tata, bye bye, good night, शुभरात्री.